मित्रांनो, आज आपण एका अशा मराठी माणसाच्या गोष्टीत डोकं घालणार आहोत ज्यानं मुंबईला उभं केलेलं शहर फक्त भौगोलिकदृष्ट्या नाही तर शिक्षण, व्यापार, आरोग्य, कला आणि आधुनिकतेच्या पायावर उभं केलं. त्यांचं नाव आहे जगन्नाथ शंकर मुरकुटे. सगळ्यांना ज्यांना आपण नाना शंकरशेठ म्हणून ओळखतो. राजस्थानी, गुजराती किंवा इंग्रज नाही, मुंबईचा हा खरा मराठी सम्राट होता. मित्रांनो, नानांचा जन्म अठराशे तीन मध्ये मुरबाड गावात झाला. वडील मोठे व्यापारी, पण नानांना लहानपणापासून शिक्षणाचं महत्त्व पटलेलं. शाळा नाही, कॉलेज नाही, तरी शिक्षक त्यांच्या घरी शिकवायला यायचे. फक्त एकोणीस वर्षाच्या वयात नानांनी मुंबईतल्या उच्चस्तरीय अधिकाऱ्यांशी ओळख निर्माण केली, ज्यामध्ये लॉर्ड माउंट स्टुडंट एल्फिन्स्टन देखील होता. एल्फिन्स्टन हा ब्रिटिश गव्हर्नर असला तरी त्याला भारतीय नागरिकांविषयी खूप आपुलकी होती. नानांनी मुंबईत हँडशाळा आणि शाळा पुस्तक मंडई उभी केली. इथं पहिल्यांदा मराठी, हिंदी आणि गुजराती भाषेत क्रमिक पाठ्यपुस्तकं प्रकाशित झाली. हे सगळं केलं तेव्हा त्यांचं वय फक्त एकोणीस वर्ष होतं. मुलींच्या शिक्षणासाठी त्यांनी वाड्यात शाळा उभी केली. समाजातील सनातनी विरोधक काय म्हणाले, नानांनी त्यांच्या अधिकारांचा वापर करून सगळ्यांचा विरोध मोडून काढला. एल्फिन्स्टन कॉलेज, न्यायमूर्ती रानडे, दादाभाई नौरोजी यांसारख्या विद्वानांचा उगम त्या ठिकाणी झाला. Sir Grant medical college, Marathi मुलांना डॉक्टरकीचं शिक्षण मराठी भाषेत मिळू लागलं. डेक्कन कॉलेज, पूर्वी पुन्हा संस्कृत कॉलेज, पहिलं लॉ कॉलेज, मुंबई विद्यापीठ, Sir J J school of art, सर्वात मोठं श्रेय नानांनाच. म्हणूनच मित्रांनो, नानांनी मुंबईचं भविष्य फक्त भौतिक नव्हे तर मनानं, ज्ञानानं बदललं. नानांनी सतीप्रथेला विरोध केला. राजा राम मोहन रॉयंच्या सह्या असलेल्या पत्रात त्यांनी ब्रिटिश पार्लमेंटमध्ये आवाज उठवला. आर्थिक सुधारणा केल्या. काही Central Bank of Western India, Commercial Bank of India, सागरी व्यापारासाठी the Bombay Steamship Navigation Company, मुंबईला आर्थिक राजधानी बनवण्यामागे नानांचा मोठा वाटा होता. मित्रांनो, भारतीय रेल्वेची पहिली लाईन बोरीबंदर ते ठाणे सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी नानांच्या प्रयत्नांनी उभी राहिली. Nana Shankarsheth, Jamsetji Jeejeebhoy, Sir Thomas Erskine Perry, Great Indian Peninsular Railway, gas lights. अठराशे बासष्टमध्ये मुंबईत भारतातली पहिली गॅस कंपनी आली. फणसाचे दिवे नव्हते, पण आज मुंबई उजळून निघाली. मराठी, हिंदी, गुजराती नाटकं, बादशाही नाट्यगृह, राणीची बाग, मुंबईचं सुंदर पर्यटन स्थळ, बॉम्बे असोसिएशन अठराशे बावन्न, पश्चिम भारतातली पहिली सर्वसमावेशक राजकीय चळवळ, नंतर इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना, या सगळ्यामध्ये नानांचा मोठा वाटा. एकतीस जुलै अठराशे पासष्ट नाना शंकरशेठ यांचं निधन झालं. बासष्ट वर्षांचं आयुष्य, पण प्रत्येक वर्षानं मुंबईसाठी एक नवीन वरदान उभं केलं. मुलींची शाळा, कला, वैद्यकीय आणि कायदेविषयक महाविद्यालय, बँका, व्यापार, रेल्वे, गॅस लाईट, बाग, नाट्यगृह, सामाजिक सुधारणा. आज ग्रँट रोडच्या नाना चौकात उभा असलेला पुतळा त्यांची आठवण देतो. मुंबई एका मराठी माणसानं उभी केली. मित्रांनो, विचार करा, आज आपण मुंबईतल्या ग्रँट रोडवर फिरतो, रेल्वे वापरतो, नाट्यगृहात जातो, गॅस आणि उजेडचा आनंद घेतो आणि या सगळ्याचं क्रेडिट एका मराठी माणसाला जातं, नाना शंकरशेठ. त्यांनी आपली संपत्ती, वेळ, बुद्धी, धैर्य आणि संपूर्ण जीवन मुंबईसाठी दिलं, मुंबईसाठी वाहिलं.
मित्रांनो, इतिहास सांगतो की फक्त पैसा आणि पद नाही, तर ध्येय आणि समाजसेवा हा खरा मोठेपणा असतो. नाना शंकरशेठ यांच्यापासून आपण शिकतो की एक माणूस आपल्या समाजाच्या भविष्याला बदलू शकतो. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.